ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर धनंजय मुंडे यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड लोकसभा मतदारसंघात झालेल्या सामन्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे यांनी भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा धक्कादायकरित्या पराभव केलेला आहे. याच पराभवानंतर पंकजा मुंडे यांचे बंधू आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केलेली आहे. त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की राज्यात महायुतीच्या उमेदवारांना महाराष्ट्रातील जनतेने दिलेल्या मतदानरूपी आशीर्वादाबद्दल सर्व जनतेचे आभार. बीडमध्ये आमचा निसटता पराभव झाला तो मान्य. जनतेने दिलेला कौल स्वीकारून पुढे जाऊ. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेसाहेब व स्वर्गीय पंडितांना यांनी आम्हाला जनसेवेचे बाळकडू दिलेले आहे. जय पराजय होत राहतील. बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही कायम तत्पर आहोत व पुढेही राहू. पंकजाताईंच्या या लढाईत 6,77,000पेक्षा अधिक मतदानरूपी आशीर्वाद दिलेल्या मायबाप जनतेचे तसेच अहोरात्र परिश्रम घेणाऱ्या बीड जिल्ह्यातील महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, मान्यवरांचे, नेत्यांचे तसेच सर्व जिवलग सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार. एका विजयाने हुरळून किंवा एका पराभवाने नाउमेद व्हायचे नसते. उषा काल होता होता काल रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. विजयी उमेदवारांचे अभिनंदन, असे म्हणत धनंजय मुंडे यांनी आपल्या मनातील भावना व्यक्त केलेल्या आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.